नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पर्यावरणपूरक प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शैक्षणिक वर्ष 2025-26 यावर्षी गुढीपाडवा व बिरदेव जन्मकाळ या दोन्ही शुभमुहूर्तावर ज्या 150 पालकांनी आपल्या पाल्याची प्रवेश नोंदणी केली होती, त्या नवागत पाल्याच्या प्रवेशाची निश्चिती पर्यावरणपूरक संकल्पाने म्हणजेच एक रोपटे लावूनच केली जाईल. या उपक्रमाअंतर्गत नवागत पालकांनी आपल्या पाल्यासोबत एक रोपटे शाळेत घेऊन येणे व रोपट्यासोबत आपल्या पाल्याची सेल्फी घेऊन पुन्हा त्या रोपट्याचे रोपण आपल्या परसबागेत अथवा शेतात करणे, त्या रोपट्याचे जतन आपल्या पाल्याप्रमाणेच करणे हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम जुन्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लागू करण्यात आला. पर्यावरण ही निसर्गाने दिलेली अमूल्य देणगी आहे. माणसाला वृक्षवेलीचे मोठेपण, त्यांची गरज फार पूर्वीच कळली आहे. म्हणूनच एका संस्कृत श्लोकात म्हटले आहे की अशक्य प्रकृते ऋते जीवनम, अर्थात प्रकृतीशिवाय जीवन शक्य नाही. म्हणून प्रकृतीचे रक्षण करा. जे त्यागाच्या भावनेने स्वतः उन्हात उभे राहतात पण इतरांना सावली देतात, त्यांची फळे फुले इतरांसाठी असतात. असे त्यागमय जीवन झाडांकडूनच शिकावे. एक प्रकारे अशी शिकवणच या उपक्रमातून विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्या व्यतिरिक्त तुळस, अडुळसा, कोरफड, आवळा, कडुलिंब यासारखी औषधी वनस्पती तसेच वड, पिंपळ, आंबा, चिंच यासारखी सावली, ऑक्सिजन, हवेत गारवा निर्माण करणारी व जमिनीची धूप थांबवणारी अशा झाडांचा समावेश उपक्रमात करण्यात आला. सध्याच्या वैश्विक तापमानाच्या या काळामध्ये या झाडांचे रोपण करण्याचा संकल्प म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास कमी करण्याचा प्रयत्न व पर्यावरणपूरक वातावरण निर्मिती करणे असा उपक्रम पंचक्रोशीतील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलने एक आगळावेगळा संकल्प केला. याप्रसंगी संस्थेचे शैक्षणिक सल्लागार माननीय श्री जितेंद्र वसगडेकर, सचिव माननीय श्री प्रमोद बोरगावे, माननीय श्री सत्यजित मगदूम, शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री उदय बिरांजे, पर्यवेक्षिका माननीय सौ संगीता भातमारे व सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. SB news मराठीसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.